Hi hello welcome back to my channel. तर आज बनवत होते मी गाजरचा हलवा. म्हटलं तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करावी. तसा मी दोन तीन वेळा हलवा करून झाला होता या या सीझनचा, पण रेसिपी शेअर केली नव्हती मी. म्हटलं आज तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअर करावी. तर हे मी आजच तूप बनवलं होतं. दोन चमचा तूप टाकला आणि त्याच्यामध्ये वेलची टाकली आणि हे किसलेले गाजर त्यामध्ये आता टाकून देते. गाजर असे चांगले कलर चेंज जोपर्यंत त्यांचा होतो, जसं की आता गाजराचा लाल कलर असतो तसा जरासं तांबूस तांबूस होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. गाजर तुपामध्ये परतायचं कारण की मग खाताना असं कचकच वगैरे लागत नाही, चांगले ते मऊ शिजले जातात. एक दोन तीन मिनटं गाजर असे ते तुपामध्ये फ्राय करायचे पहिल्यांदा. हे बघा हळूहळू आता गाजराचा कलर चेंज होत चालला आहे. आता मग गाजर फ्राय करून झालेले आहेत. मग आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकते. दूध मी इथे चांगलं दोन वाटी दूध वापरलं. अर्धा किलो गाजर आहे इथे, त्याच्यासाठी दू दोन वाटी दूध खूप होतं. दुधामध्ये असे गाजर चांगले दहा मिनटं शिजवून घ्यायचे झाकण देऊन. हे बघा आता आपलं दूध दहा मिनटानंतर असं चांगलं आटलेलं आहे आणि गाजर पण प मऊ शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक एक वाटीला जरा कमी साखर टाकते. साखर चांगली हलवून घ्यायची. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता किंवा पिठी साखर जो भुरा येतो साखरेचा तो पण वापरू शकता. साखर टाकली ना की गाजराला परत एकदा पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये परत एकदा गाजर अजून चांगले शिजले जातात. तर आता मी ह्याच्यामध्ये बदामाचे काप टाकते. थोडंसं जायफळ पण किसून टाकते ह्याच्यामध्ये, मग त्याचा फ्लेवर थोडासा छान लागतो जायफळाचा.
जायफळ टाकल्यानंतर परत एकदा असं सगळीकडून हलवून घेते. आता परत एकदा एक दहा मिनटं झाकण ठेवून याला शिजवून घेते. तर बघा आपला Gajaracha halwa तयार झालेला आहे. एकदम गाजर असे मऊ लुसलुशीत शिजलेले आहेत पूर्ण. तुम्ही पण असा गाजरचा हलवा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.